हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन एक ब्लॉगमध्ये. चला उशीर न करता ब्लॉगला सुरुवात करते. आज मस्त सकाळी लवकर उठलेली होती, दारासमोर सुंदर अशी रांगोळी काढून घेतली आणि इथे तुम्ही बघू शकता नाशिकची थंडी, आहा विचारूच नका, इतकी थंडी आहे आमच्या नाशिकमध्ये. तरीही मी आज लवकर उठलेली होती. मस्त असं सकाळी सकाळी माझी देवपूजाही झालेली होती. तुळशीसमोर छान असा दिवा वगैरे लावून घेतला आणि आज ना आमच्या घरी पिल्लूचं जावळ होतं, त्यामुळे मी लवकरच उठलेली होती. आणि इथे बघा आमचं भूत, मम्मी उठली की मम्मीच्या मागं मागं तिला उठायचंच असतं. आणि ते बघा तिचं कसं चालू होतं, मला घे आणि मला घेऊनच बस. सकाळी सकाळी असं काही डान्स करणं चालू होतं. आणि ही शेवटची बो आज मी तिची घालत आहे, कारण आज तिचे हे सगळे हेअर निघून जातील. म्हणजे आज आहे पिल्लूचा जावळ, त्यामुळे सगळे केस तिचे चालले जातील. त्यामुळे थोडंफार कुठेतरी कसं तरी वाटतंय, कारण इतके छान तिचे केस दिसायचे ना, मला खूप आवडायचे. आणि जशी ती झाली त्या दिवसापासून तिच्या केसांमुळे ती सगळ्यांनाच आवडत होती. आणि फायनली आज तिचे ते केस जातील, म्हणजे सगळे काही निघून जातील. आणि इथे बघा मम्मीचंही स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि मम्मीही आलेली होती माझ्याकडे. मम्मी मस्त सकाळी सकाळी लवकर उठून तिचं तर केव्हांचा पुरणाचा स्वयंपाक करून झाला, ती खूप लवकर उठते. मी मस्तपैकी फुलंही आणलेली होती आजच्या दिवस मस्त देवाला वाहण्यासाठी, पण ती काही माझ्या लक्षात नव्हती राहिली कामाच्या गडबडीमुळे. ते आता या ठिकाणी मस्त असं देवाला दाखवून दिले. त्यानंतर म्हटलं चला, इतकी सुंदर अशी रांगोळी आपण दारासमोर काढलेली आहे, तिलाही छान असं या ठिकाणी फुलांनी थोडंफार असं डेकोरेट करून मस्त असं सजवून घेऊ. आणि माझी रांगोळी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या आवाजाला तुम्ही थोडंफार इग्नोर करा, कारण थोडासा घसा बसल्यामुळे माझा आवाज काही असा वेगळा येत आहे. सो तोही लवकरच बरा होईल. त्यानंतर आहे ना पिल्लूच्या जाऊळची भरपूर अशी आठवण माझ्या मनात एक राहून जाईल, कारण पिल्लूची म्हणजे एकदम खास आठवण म्हणजे तिचे हे क्यूट क्यूट हेअरच होते. कारण कोणी पण तिला हॉस्पिटलमध्ये बघायला यायचं ना, प्रत्येकाला तिचे केस खूप आवडायचे. सगळे म्हणायचे बाई गं किती केस आहे हिच्या डोक्यावर, वाव इतके केस, कस काय इतके केस हिला, आणि इतकी किती छान दिसते ग ही, किती गोड दिसते ग ही, असंच सारखं सगळ्यांचं असायचं. सगळेजण कायम मला तेच म्हणायचे, इतके केस. आणि जुन्या लोकांची एक म्हण होती, म्हणजे असं त्यांचं म्हणणं होतं की प्रेग्नेन्सीमध्ये बाईने जास्त झाडू मारला की तेवढाच बाळाला खूप जास्त असे केस येत असतात. असं असतं का नाही ते काही मला माहीत नाही, पण सगळेजण मला असेच म्हणायचे, इतका काय झाडू मारला गं तू, इतकं काय घर झाडून काढलं गं तू, इतके केस बाळाला आलेत असं. असो, हे फक्त बोलायचं असतं, बाकी ते सगळं शरीरावर डिपेंड असतं नाही का. असो, मग या ठिकाणी मम्मीशी छान असं म्हणजे भरपूर दिवसानंतर ती रात्री माझ्याकडे थांबलेली होती. रात्रीही तिच्याशी खूप अशा गप्पा मारल्या, सकाळी खूप अशा गप्पा मारल्या. त्या तर आपल्यासाठी कमीच असतात नाही का, शेवटी आई आई असते. त्यानंतर मम्मीने पिल्लूची छान अशी आंघोळ करून घेतली. आणि या ठिकाणी ना पुरणाचा स्वयंपाक झालेला होता, फक्त रशी आणि भा खीर बाकी होती. या ठिकाणी मी रशीसाठी छान असे कांदे कापून मस्त असे भाजून घेतले. आणि त्यानंतर आहे ना आमच्या पिल्लूचं असं काही चालू होतं, तिला ना म्हणजे अंघोळ वगैरे झाली, पण मग झोप तिला काही लागत नव्हती, कारण खूप लवकर उठलेली होती. आणि मग काय तिला दिलं झोक्यात बांधून, म्हटलं असं तरी काम करू देईल ही मला. त्यानंतर आहे ना मग मी या ठिकाणी दिवे बनवायला घेतले. तुमच्याकडे बनवतात का नाही ते मला माहीत नाही, पण आम्ही मस्तपैकी म्हणजे असं चौदा दिवे आणि एक भंडारा असं बनवत असतो. म्हणजे यातलं तेल आहे ना डोक्याला लावतात आणि मग ते जावळ बाळाचं निघतं, असं काही आमच्याकडे करतात. तुमच्याकडे पण असं करतात का मला नक्की सांगा. आणि त्यानंतर आहे ना हे मस्तपैकी थोडं म्हणजे जास्त नाही, एक पाच मिनटं आपल्याला या ठिकाणी स्टीम करून घ्यायचे असतात. आणि साईडला माझी या ठिकाणी खीरची तयारी झालेली होती आणि मस्त या ठिकाणी रशी बनवून, म्हणजे याला कटाची आमटी म्हणतो आम्ही, ती या ठिकाणी रेडी होती. आणि पाच मिनिटात बघा वाफवल्यानंतर दिवे असे काही दिसतात आणि यामध्ये आपल्याला तूप आणि वाट ठेवून मस्तपैकी ते लावावे लागतात. त्यानंतर म्हटलं चला स्वतःही रेडी होऊया. मस्त या ठिकाणी साधं सिंपल असं रेडी झाली. आणि इथे बघा बापलेकींची कशी मस्ती चालू होती. खरंच ना आम्हाला कधी घेत नाही म्हणे व्हिडिओमध्ये, म्हटलं या ना बाबा तुम्ही पण मस्त्या करा. त्यानंतर या ठिकाणी ते असे काही तिला खेळू घालत होते. त्यानंतर मग शेवटी नाही वगैरे पण आले होते, म्हणजे ते केस वगैरे कापतात ना ते पण आलेले होते. मस्त अशी पूजा मांडून घेतली. या प्रकारे छान असे दिवे आम्ही या ठिकाणी लावून घेत असतो. आणि त्यानंतर म्हणजे ही जे ओवाळत होते ना ते होती पिल्लूची आत्याबाई आणि पिल्लूच्या आत्याबाईंनी छान असं पिल्लूलाही ओवाळलं मस्तपैकी, न्हावी त्यांचीही पूजा करून घेतली. आणि आता इथे मामा लागतात, पण आमचे मामा गेले होते ड्युटीला, म्हणजे हॉस्पिटलला त्याची ड्युटी लागलेली होती, त्यामुळे त्याला काही यायला जमलं नाही. पहिले दोन केस मुलीचे मामाच कापत असतो असं असतं म्हणतात, पण या ठिकाणी मामा तर नावीच बनून गेले. त्यानंतर इथे मस्तपैकी असा पेढा वगैरे वाटला. आमच्या पिल्लूनी गपकन नावी काकांच्या हातांमधून घेऊन पेढा खाऊनच घेतला, तिला कुठे दम निघतो. त्यानंतर सुरुवात झाली हे केस निघायची आणि बाप रे इतके केस तिचे निघाले. मला ना ते बघून म्हणजे एक टायमाला थोडं कसं तरीच वाटत होतं, कारण तिच्या केसांसोबत एक वेगळाच बॉन्ड होता माझा. आणि खरंच म्हणजे आता तिचे ते छोटे छोटे जे रबर्स होते ना सगळे मला साईडला ठेवावे लागतील. आता तुमची एक ओळख करून देते. हे बघा, या आहेत आमच्या घरातल्या ब्राईड. ब्राईड म्हणजे आमच्या घरी ना लग्न आहेत. ह्या आहेत माझ्या भाचीबाई, यांचं लवकरच आता लग्न आहे, लवकरच त्या मंडपात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग तर नक्कीच बघायला मिळतील. नवीन ब्लॉग बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करावे लागेल. त्यामुळे सांगते की लवकर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथे बघा आमचं पिल्लू असा काही दिसत होता, म्हणजे हा आहे आमचा आता नवीन लुक, टकलू लुक. त्यानंतर आत्याबाई आणि भाचीबाई निघाल्या होत्या आता लवकरच घरी जाण्यासाठी, त्यांचाही वेळ झालेला होता घरी जाण्याचा. आणि मम्मीही निघाली होती. मम्मीला तर काही तिला सोडू वाटत नाही, तिलाही आईला काही सोडू वाटत नाही. त्यानंतर ते मस्त जायला निघाले होते आणि आमच्या पिल्लूचं त्यांच्या मागं लागणं चालू होतं. सारखी त्यांच्याकडे बघत होती आणि बाय बाय करत तर नव्हतीच त्यांना. तिला असं वाटत होतं जसं की आत्याबाई आणि आईनी जाऊच नाही तिला सोडून, त्यामुळे ती परत परत म्हणजे ते जाईपर्यंत त्यांच्याकडे ती बघत होती.
त्यानंतर दोघं बहीण भावांची अशी काही मस्ती चालू होती. आणि असेच नवनवीन व्हिडिओ ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.